एक कविता बायकोसाठी. बायको जर नसेल तर राजवाडा पण सुना आहे. बायकोला नाव ठेवणे हा खरंच गंभीर गुन्हा आहे. खरं पाहिलं तर तिच्याशिवाय पानही हलत नाही. घरातलं कोणतंच सुख बायकोशिवाय फुलत नाही. नोकरी अन पगाराशिवाय नवऱ्याजवळ आहे काय? तुलना जर केली तर सांगा तुम्हाला येतं काय? स्वच्छ सुंदर पवित्र घर बायकोमुळेच असतं. नवरा नावाचं विचित्र माणूस तिलाच हसत बसतं. वय कमी असूनसुद्धा बायको समजदार असते. ती एक दिवस नसली तरी सर्वांची तारांबळ होत असते. तिचा दोष काय तर म्हणे चांगल्या सवयी लावते, कुटुंबाच्या कल्याणासाठी दिवसरात्र धावते. चिडत असेल अधूनमधून सहनशीलता संपल्यावर, तुम्हीच सांगा काय होणार 24 तास जुंपल्यावर. बायकोची टिंगल करून फिदी फिदी हसू नका. तिच्या यादीत मूर्खस्थानी नंबर 1वर बसू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.